भगवंत जाण तया जवळी, भगवंत जाण तया जवळी.
आवाज दे, आवाज.
भगवंत जाण तया जवळी, तया जवळी. जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन, भगवंत जाण तया जवळी, भगवंत जाण तया जवळी. ज्याचं मन स्वच्छ पवित्र पाण्यासारखं आहे, त्याच्याजवळ भगवंताची प्राप्ती आहे महाराज. जैसी गंगा वाहे तैसे ज्याचे मन आणि भगवंत जाण तया जवळी. म्हणून म्हणलं, मन में चंगा कटौती में गंगा. त्या कटौतीमध्येच गंगा विराजमान झाली. मीराबाईचं मन त्या ठिकाणी स्थिर झालं. म्हणून माणसाच्या गरजेच्या वस्तू आहेत अन्न, वस्त्र आणि निवारा. ऐका, आणि अन्न देण्यासाठी आम्हाला देवाची गरज आहे, वस्त्र पुरवण्यासाठी देवाची गरज आहे, ऐका, आणि निवारा सुद्धा देण्यासाठी देवाची गरज आहे. पूर्वी घरं खूप लहान लहान होती, 10 बाय 10ची खोली असायची बघा. 10 बाय 10च्या खोलीमध्ये 10 माणसं एकत्रित राहत होती. किती माणसं? कुटुंबातले 10 माणसं. एकच अंथरूण पडायचं 10 माणसाला आणि 10 माणसं त्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये सुखानं राहायचे. आणि खरं सांगू, 10 बाय 10ची खोली असायची, घरात 10 माणसं असायची आणि आमच्या घरी आलेले दोन पाहुणे 2 ते 3 दिवस मुक्कामाला असायचे. बरोबर आहे का? मग आपल्या आयुष्यातल्या गप्पा त्या पाहुण्यासोबत आपण करायच्या. ते पाहुणा 2 दिवस समाधानीसाठी आपल्या घरी राहायचा आणि ते पाहुणा मग निघून जायचा. ऐका, त्यावेळेस खोली लहान होती, पण दोन पाहुणे आपल्या घरात मुक्कामाला येत होत्या. चार चार मजली बिल्डिंग येतात, कुणाच्या घरी पाहुणा मुक्कामाला येतो? हात वरी करा. आज आहे का कुणाच्या घरी पाहुणा मुक्कामाला? पाहुणा जरी आला तर आपण त्याला लगेच म्हणतो, चहा फी घेता का?
डबल शब्द. चहा करतच नाही आपण, डायरेक्ट विचारतो, चहा फी घेता का? मराठी भाषा ही शब्दाला डबल शब्द आहे. वस्तू तर बाजारात एकावर एक फ्री आहेच, पण आमची भाषा सुद्धा एकावर एक फ्री आहे. आता तुमच्यात मुखेडला काय मला माहीत नाही, पण मुखेड भागामध्ये माझे भरपूर कीर्तन आहेत. मी 8 दिवस झालं मुखेड भागाच आहे. खंडगाव, गोनार, परत गौळ, फकीरदरावाडी, गुंटूर इकडंच आहे माझी सेवा. रात्री इकडेच होती, गोनारलाच होती रात्री सेवा. तुमच्याच भागात आहे मी. जेवण फिवण करता का? बरोबर आहे का? घरी आपण पाहुणा आल्यावर म्हणतो का कैलास महाराज, जेवण फिवण करता का? चहा फी घेता का? नाश्ता फिष्टा? तुम्हाला बी कुठं ऐकण्यात आलं असेल की महाराज नाश्ता फिष्टा जरा करू द्या का? हा, नाश्ता फिष्टा करू द्या. मुक्कामाला राहिल्यावर आंघोळ फंगुळ. शब्द डबल आहे, मराठी शब्द आहे तो. ते काय कुठला इंग्लिश शब्द नाही, ते मराठी शब्द आहे. शब्दाला शब्द जोडलेला आहे. पण पूर्वीच्या पाहुण्याला असं नव्हतं, डायरेक्ट जेवाच आणि त्याच्या ताटात दोनच पदार्थ राहायचे, एक भाकर आणि दुसरी भाजी. पण ते पाहुणा ढेकर देत होता. आज पंचपक्वान आपल्या ताटात आहेत, तरी आम्ही म्हणतो पोटच भरलं नाही. आज आमच्या पंचपक्वान ताटात आहेत पण पोट भरलं नाही. मग जेवायला चला कुठं? हा, कुठं मामा? हॉटेलात. म्हणून तर 10 बेदान आणले. लोकांचं घरात पोट भरणं, बरोबर आहे का? चला जेवायला, आमचं पोट भरलं नाही, चला जेवून. अरे दोनच पदार्थ आमच्या घरी शिजत होते, एक भाकर आणि दुसरी भाजी. आम्हाला कुठलाच रोग नव्हता. होती का शुगर आणि होती का बीपी? नव्हती. किती आयुष्य आहे आज तुमचं, तरी उभा आहेत तुम्ही. आताच्या काळात 50-60 झाली, जन्मलेल्याला शुगर आहे, जन्मलेल्याला बीपी, जन्मलेल्याचे पांढरे केस आहेत. आज या वयात सुद्धा ही आज या गावाला उद्या त्या गावाला उभा टाकून कीर्तनाचा आनंद घेतात, रात्रभर भजनं करतात. हे आमचे वारकरी 50च्या पुढले आहेत हे सगळे, एक 2-3 आहेत 50च्या मधले. आनंद आहे. दोनच पदार्थ आमच्या ताटामध्ये. आजही यांना पंचपक्वानाचं जेवण वाढा, हे सरळ तुम्हाला म्हणतात हे काही नका बाबा, मुगाची डाळ नाही तर भाकर करा. बरोबर आहे. हे यांचं खाणं आहे, हा स्वाभिमान आहे आमचा. कन्या भाकरीचे खाणे मुखी राम नाम गाणे, वैष्णवा घरी सर्व काळ सदा ऋण झुलते टाळ. अरे वैष्णव आहेत. दोन पदार्थ आमच्या घरी तयार व्हायचे. चुलीवर भाजी असायची आणि वरी शिंक्याला दुर्डी ठेवून दुर्डीत भाकरी असायची. अरे आम्ही बघितल्यावर पोट भरत होतं. आम्ही खाली झोपावन वरी भाकरीची दुर्डी दिसावी. ते घर आमच्या कामाचं होतं आणि ते भाकरीची दुर्डी आमच्या कामाची होती, आमचं आयुष्य वाढवीत होती. झोपडी आमच्या कामाची. 4-4 मजली बिल्डिंग येतात, झोपायला माणसं नाही घरात, झाडायला पुसायला बाया लावावं लागतं. असं शोकांतिका आहे सध्या.
समाधानी नाही. तिसरी गोष्ट, वस्त्र. पूर्वी दोनच ड्रेस असायचे, पुरुषालाही लेकरालाही आणि बायालाही दोनच साड्या असायच्या. एक धुवून टाकायची आणि एक अंगावर घालायची, बरोबर आहे का मावशी? आणि माहेरला जायचं म्हणलं तर काळी माती लावून धुवायचं, जरा निर्मळ वाळवायची आणि ती लिहून जायची. बरं, याच्या पुढे जाऊन बोलते, वस्त्र आमच्याकडे कमी होते पण आम्ही आनंदी होतो. आज अंगावर पडून पडले तर गुदमरून मराईल एवढे कपडे आमच्याकडे झाले. शाळेत गेलतो का बाबा? विनेकरी बाबा, शाळेत कितीपर्यंत शिकला? चौथीपर्यंत. चड्डी कितवीपर्यंत होती? दहावीपर्यंत होती. दहावी. तुम्ही म्हणसाल आता चड्डी विचारला. दहावीपर्यंत हाफ चड्डी होती. दहावीपर्यंत हाफ चड्डी आणि हाफ बाहेर शर्ट. दहावीला जरी पोरग गेलं तर त्याला ती हाफ चड्डी आणि हाफ बाह्याचं शर्ट, एक धुण्यात पडायचं आणि एक अंगावर यायचं. पण दुसऱ्या दिवशी आंघोळ करून धुतल्यालाच घालत होते. आज 8-8 दिवस माणसं कपडे सुद्धा धुवत नाहीत, तीच घालतात. बरोबर आहे का? खरं बोला, ही सत्य परिस्थिती आहे सध्याची. पण पहिलं तसं नव्हतं. पण आंघोळ केलं की धुवायला आणि आंघोळ केलं की धुतलेल्या अंगावर होतं, म्हणून आम्हाला समाधानी होती. ते वस्त्र आम्हाला शोभून दिसत होतं. अन्नाची गरज आहे पण अन्न कामापुरतं होतं. वस्त्राची गरज आहे, वस्त्र कामापुरते होते. घराची गरज आहे, घर कामापुरतं होतं. आता जेवढं काही आम्हाला वस्तू मिळाल्या त्या आम्हाला बेघर करण्यासाठी निर्माण झाल्या. विठाला. घर असावे घरासारखे, नको नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको नुसती नाती. आता सध्या घर नाही, ते बंगला बघताय ना ते आमचं आहे बघा, ते गाडी बघताना ती आमची आहे बघा, ते माडी बघताना ती आमची आहे बघा. पूर्वी असं नव्हतं. ते झोपडी आमची होती, झोपडीतली माणसं आमची होती आणि त्या चुलीवर शिजलेली भाजी भाकर आमची होती. म्हणून भगवान परमात्मा आम्हाला आयुष्य देत होता. आणि या तिन्हीच्या आनंदामध्ये, तिन्हीच्या सुखामध्ये आम्हाला केवळ भगवंताची प्राप्ती होत होती हो. आणि ते भगवंत आम्हाला घर बसल्या दिसत होता. आज वाऱ्या करतोय तरी देव दिसना, तीर्थयात्रा करतोय तरी देव दिसना. का तर संगत चुकली, पंगत चुकली, जगणं चुकलं, वागणं चुकलं, राहणं चुकलं, लेवणं चुकलं, म्हणून आम्हाला परमात्मा कळत नाही ना, मिळतच नाही महाराज. कळणं तर सोडा, मिळतच नाही. लोक म्हणतात स्वप्नात देवाला. कधी वारकऱ्यांनी म्हणा बरं एवढं भजन करतो आमच्या स्वप्नात देवाला का? अरे बरेचसे वारकरी आहेत, 6 शास्त्र 18 पुराण 4 वेद मुखदगत पाठ केलेले, पण ते म्हणत नाहीत कधी आमच्या अंगात देवाला म्हणून. का तर देव येतच नाही.
देव सामान्य माणूस नाही, देव सहज भेटत नाही. फक्त देव आहे म्हणून आम्हाला जाणवतो. देव जाणता जाणता आपुलिया सत्ता एकाएकी. फक्त आमची सत्ता आहे त्याच्यावर. भजन करतो म्हणून सत्ता राहिली अहंता मग कुठे. फक्त आम्ही म्हणतोय बाबा आमचा देव आहे, ते आमच्यासाठी विराजमान आहे. आम्ही त्या देवाचं नाव घेतलं पाहिजे, आम्ही त्या देवाला, देवाच्या नामाला जोपासलं पाहिजे. संगतीनं देवाची प्राप्ती होते आणि संगतीनं माणसाचा विनाश होतो, लक्षात ठेवा. पतन उद्धार संघाचा महिमा. पतन ही संगतीमुळे होतं आणि उद्धार ही संगतीमुळे होतो. वारकऱ्याच्या संगतीत गेले की वारकरी वारीलाच घेऊन जातो आणि पिणाऱ्याच्या संगतीत गेले की प्यायलाच घेऊन जातो. सध्या असं आहे बघा, दूध विकायला दारोदार फिरावं लागतंय. दूध निरसं का असना दारोदार म्हणावं लागतं, घ्या हो निरसं दूध आहे, घ्या घ्या निरसं दूध आहे बघा घ्या. दारोदार फिरावं लागतं. दारू आणायला लाईनला उभा टाकावं लागतं जाऊन तिथं. चप्पल बूट आणायला दुकानात जावं लागतं. चप्पल बूट आणायला, पायातली वाहनं आणायला दुकानात जावं लागतं. ऐका, पण ज्याच्यामध्ये सगळ्याचा मजकूर आहे ती पेपर आपल्याला रस्त्यावर सायकलवर विकायला मिळतं, घ्यायला मिळतं. बरोबर आहे का? ते रस्त्यावर मिळतं. काल परवा आमच्या लातूरला असं एक बाई व्यायाम करायला सकाळी सकाळी उड्डाण पुलावरून चालली. आता दोन प्रकारची लोक सकाळी पळतातच, काही पोट भरण्यासाठी पळतात आणि काही पोट कमी करण्यासाठी पळतात. दोन प्रकारची लोक सकाळी रस्त्यावर दिसतात. ज्यांना उठल्यापासून कष्ट करून पोट भरावं लागतं ते सकाळी सकाळी पळतात कामाला, आणि काही काही ते खाल्लेलं जिरवावं कसं म्हणून पळतात व्यायामाला. ते दोन प्रकारचे. ही मावशी मस्त आपलं 3 तोळ्याचं गंठण वरी टाकली आणि गेली फिरायला. दोन तीन आले तिकडे गाडीवरून धरला असं दिला झटकान घेऊन गेलं निघून. घेऊन गेलं सगळीकडे पेपरला बातमी. चांगल्या घरची होती जरा. सगळीकडं 3 तोळ्याचं गंठण गेलं, 3 तोळ्याचं गंठण गेलं माई माऊलीच्या गळ्यात. तिचा फोटोच छापून आला पेपरला. मला बी वाटलं आता माझी कथा धारूरची संपली, आता कथा चालू आहे टाक्याला सध्या, तुळजापूरपाशी टाका मासुर्डी. मलाही वाटलं बाई आपण बी भेटून येऊ, बिचारीचं एवढं सोनं गेले, 2 लाखाला तोळा झाले की सोनं महाराज. आता मी बाई चौकी जरा, महाराज का असणार पण रूप बाईच आहे की अण्णा. गेले मी बी बोलाय गुरुजी, जाऊन येऊ बाई. मग तिनं बसा म्हणली, चहा केली, बरं झालं माय महाराजीन बाई आलो म्हणली. मी म्हणलं ताई 3 तोळे सोनं गेलं की व कसं किती महाग झाले म्हणली. माय ताई खरं सांग का म्हणली, हो का कोपरापासून नमस्कार तुम्हाला म्हणली, 3 तोळे सोनं गेलं ह्याचा मला गम वाटना म्हणली, पण घराघरात पेपरावर माझा फोटो आला ह्याचा मला आनंद झालाय म्हणली. कसला काळ आहे.
कोणत्या विचाराची माणसं बघा आता ही. मी म्हणलं माय 3 तोळे सोनं गेलं, हिला दुःख होणार, हिला आनंद झाला. म्हणलं का तर कधी मला लोक बघितले असते आणि कधी मी कुणाच्या घरात पोहोचले असते. म्हणजे कुणाला कशात आनंद आहे, कुणाला कशात आनंद आहे. तसं ज्याच्या त्याच्या संगतीत गेलं की, वारकऱ्याच्या संगतीत गेले की आम्हाला देव कळतो, चोरट्याच्या संगतीत गेले की आम्ही चोरी करायला शिकतो. बघा तुम्ही, मृदंग वाजवणाऱ्याजवळ पावडरचा डबा राहते आणि त्याच्या भोवताली एक 10-12 पोरं बसावं, बारके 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 बारके, ती शेवटाला खिशात घालूनच जाणार निघून. त्यांना माहीत आहे उद्याच्याला तोंडाला लावा येतं. पण पेटीवाल्यापाशी काहीच नसतंय, त्याच्याजवळ बसतच नाहीत माणसं. संगत ही आम्हाला ज्याच्या संगतीमध्ये आम्ही बसतो तसं घडतो. देखोनिया चिंदी मन धावे,
देखोनिया चिंदी,
बसता चोरापासी तैसी होय बुद्धी, देखोनिया चिंदी मन धावे, देखोनिया चिंदी मन धावे. ज्याच्या संगतीमध्ये आम्ही बसतो, चोरट्याच्या संगतीत गेले की चोरी करावं वाटतं, वारकऱ्याच्या संगतीत गेले की भजन करावं वाटतं, साधू संतांच्या संगतीत गेले की देव पाहू वाटतं. ऐका, आणि योग्याच्या संगतीत गेले की देव आणावं वाटतं. योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी, पाहता पाहता मना न पुरे धनी. एक बार देवाला पाहिलो की मी देवाचा झालो, वाहिला उद्वेग दुःखची केवळ भोगणे ते फळ संचिताचे. पण संसार देवाकडे जाऊ देत नाही आणि देव संसारात येत नाही, हे लक्ष ठेवा. म्हणजे इकडं असावं लागतं वित्त आणि तिकडं असावं लागतं चित्त. तुम्ही म्हणसाल आम्ही संसारात राहून देवाची प्राप्ती करू, देवाला काही आला पाला याची गरज नाही. देवानं हे निर्माण केलेल्या गोष्टी येतात, म्हणजे देवानं निर्माण केलं ते देवाला द्यायचे कशाला? देवाला पाहिजे काय? मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा. मन दिलं की देव आपला होतो. पण संसारातून सुटकाच नाही तर मन कुठलं देवाकडे जातं मावशी? मन लाचार आहे, मन चतुर आहे, मन चपळ आहे, मन चंचल आहे. काय झालं? मनाचा वेग एवढा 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 वाऱ्याच्या सुद्धा पुढे मनाचा वेग आहे. गावाच्या बाहेर महादेवाचं मंदिर आणि गावाच्या बाहेर जंगल होतं. त्या महादेवाच्या मंदिराला लागून त्या जंगलामध्ये पारध्याचा निवारा होता आणि त्या जंगलामध्ये एक हरिण राहत होतं.
हरणाच्या मनात आलं देवाचं दर्शन घ्यावं, पारद्याच्याही मनात आलं देवाचं दर्शन घ्यावं. पारधी देवाच्या मंदिरात गेला आणि त्या देवाला हात जोडला आणि म्हणला, देवा, असं डोळे भरून पाहिला, देवा आज चांगली मला शिकार मिळू दे रे, मी तुला 5 नारळाचं तोरण बांधतो म्हणला. जंगलामध्ये निघून गेला. थोड्या वेळानं हरिण भोलेनाथाकडे आलं, असं दर्शन घेतलं, म्हणला भोलेनाथा मी कुण्या पारद्याला आज सापडून रे, माझी चमडी तुला वाहतो म्हणलं. बघा लक्ष द्या, ते प्राणी आहे आणि ते माणूस आहे, पण दोघाचं राहणं जंगलात आहे. दिवस मावळायच्या पुढे पुढे हरणाचे डोळे चमकले आणि पारद्याची दृष्टी हरणावर पडली. हरणावर पडली पण अंधार पडला होता, सूर्य मावळला होता. पारध्यानं विचार केला, आत्ता हरणाच्या पाठीमागं पळालं तर हरिण आपल्याला सापडत नाही. आणि हरणानं विचार केला, आता चकली मारून गेलो तर वाचतोय, नाही चकली मारलो तर मरतोय. दोघांच्या मनामध्ये वेहम निर्माण झाला. पारधी लपून बसला आणि हरिण गुहेत जाऊन बसला. सकाळ झाल्या झाल्या हरणानं बाजूला बाहेर निघाला, हरिण पळू लागलं, पारधी उठला आणि पळू लागला. पुढे हरिण पळत होता आणि पाठीमागं पारधी पळत होता. पळता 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 8 दिवस गेले. पुढे हरण मागं पारधी, पुढे हरण मागं पारधी. पारध्यानं म्हणला, याच्या पाठीमागं किती बी पळालो तर हा मला सापडणार नाही म्हणला, आणि मार्ग वाकडा केलो तर मला सापडल्याशिवाय राहणार नाही म्हणला. पारध्यानं मार्ग वाकडा केला, वाकडा केला आणि झाडावर पारधी चढला. झाडावर पारधी चढला आणि पारध्याच्या लक्षात आलं की हरणाचा अवगुण कोणता आहे, हरणाला काय आवडतंय. पारध्यानं विचार केला, हरणाला बीन वाजवलेलं आवडतंय म्हणला. जवळलं बीन काढलं, पारधी झाडावर बसला आणि सुंदर गोड असं बीन वाजवू लागलं. पळणार वेगानं हरिण सैरावैर झालेला हरिण बिनाचा आवाज ऐकलं, जाग्यावर पाय रवून उभा टाकला हरिण. उभा टाकलं ते मंत्रमुग्ध झालं. हरिणानं मरण विसरलं आणि देवाच्या नामाला जे बीनमधून देवाचं नाव निघत होतं त्या बिनाला भुलला. उभा टाकल्या टाकल्या पटकन्या पारद्यानं भाट्यातला बाण काढला, निशाणा हरणाला लावला आणि बाण मारला. हे हरणाच्या मुंडीमध्ये बाण लागला, हरिण पडलं आडवं. आडवं हरिण पडल्या पडल्या पारधी झाडावरून खाली उतरला आणि हरणाच्या जवळ गेला. म्हणला, ए हरणा बघ म्हणला, 8 दिवस तू चतुर आहेस, तू चंचल आहेस, तू चपळ आहेस रे, पण शेवटी मी तुला मारलोच का नाही म्हणला, तुझं मरण माझ्या हातात होतं म्हणला. त्यावेळेस हरणानं पुढले 2 हात उचलले, ए पारधी दादा मी कुठं मेलोय म्हणला, मी तर अरे मी तरी आज जिंकलोय म्हणला. म्हणला कसं काय, आता तू मरतोय क्षणार्धामध्ये, तुझं मरण निश्चित आहे, तुला मरावं लागतंय का तर या पट्ट्यानं बाण मारलाय तुला, त्या भोलेनाथानं ऐकलंय माझं, असं म्हणू लागलं पारधी. नाही पारधी दादा, तुझा गैरसमज झाला. दादा म्हणतोय हरिण त्याला, तुझा गैरसमज होतोय, ऐक मी मरून जिंकलोय आणि तू जगून हरलास रे पारधी दादा. ते कसं काय म्हणला, ऐक म्हणला, मला मारण्यासाठी, मला पकडण्यासाठी, मला धरण्यासाठी तुझ्यासारख्या पारद्याला सुद्धा झाडावर बसून माझ्या देवाचं भजन करावं लागलं. तुझ्या मुखात माझ्या देवाचं नाव आलं आणि ज्यावेळेस तू पारधी असून माझ्या देवाचं नाव घेऊ लागलास त्यावेळेस मी मरण विसरलो आणि माझ्या देवाच्या नामाला भुललो. आणि ज्यावेळेस माझ्या देवाचं नाव माझ्या कानावर पडलं, पळणार हरिण वेगानं मंत्रमुग्ध झालं आणि जाग्यावर स्थिर झालं. खरं सांगू पारधी दादा, नाद न समाये त्रिभुवनी, एका भुललो जनार्दनी. मी मरण विसरलोय आणि त्या नामाला भुललोय. पण ऐक ना, माझे हात जोडून तुला विनंती आहे. काय, जोपर्यंत माझ्या या देहातून प्राण जात नाही, मी डोळे झाकून माझ्या देवाचं रूप ध्यानात आणलोय, पण जोपर्यंत माझ्या देहातून प्राण जात नाही तोपर्यंत बीन वाजवणं बंद करू नको. एवढे माझ्यावर उपकार करशील का? म्हणल्या म्हणल्या पारद्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आल्या आणि पारद्यानं बाण उपसून काढला हरणाच्या मुंडीतला, हरणाला मांडीवर घेतला, बीन मुखामध्ये घात घेतला आणि माझ्या भगवंताचं, त्रैलोक्याच्या मालकाचं पारधी भजन करू लागला. आणि हरिण मरताना सुद्धा पारद्याच्या मांडीवर डुलू लागला. का? नादी लुप्त झाला मृग, नादी लुप्त झाला मृग. नादी लुप्त झाला मृग, नादी लुप्त झाला मृग, नादी लुप्त झाला मृग. देह विसरला अंग, देह विसरला अंग. गाता ऐकता हरिगुण, देवाचं हरिगुण गाताना माणसाचं मन तसं असलं पाहिजे. कसं? पारद्याचं.